नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. जे व्हायरल पोस्ट होते की ज्याच्यामध्ये दावा केला जातो आहे की अतिवृष्टीची जी यादी राज्य शासनाच्या माध्यमातून काल नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलेली होती, ज्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुके हे बाधित दाखवण्यात आलेले होते. ते जे तालुक्याची आता सुधारित जी आर आला आहे असा दावा करून त्याच्यामध्ये म्हणजे त्या दाव्यामध्ये ते तारीख देखील म्हणजे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशी दाखवली जाते, पण त्याचं सत्य नेमकं काय आहे हे आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून. बोला बोला, या या, लवकरच आलात तुम्ही. जेवण झालं का? तर ते यादीमध्ये नेमके नवीन तालुके कोणते ॲड झाले की नाही झाले, तर त्याच्यामध्ये असं आहे मित्रांनो की हो झाले का जेवण? हो, ती जी यादी आहे ती फेक यादी आहे असं वाटतंय, कारण त्याच्यामध्ये नाही खाली कोणाची सही आहे नाही आणि ज जवळजवळ महाराष्ट्रातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यापैकी जवळजवळ सर्वच तालुके म्हणजे तीनशे सत्तेचाळीस तालुके त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे फक्त अकराच तालुक्यामध्ये ते नाही आहे. ती जी यादी आहे ती फेक यादी आहे. रामेश्वर काळे, जेवण झालं का सर तुमचं? हो. हाय, हॅलो. जे जे नवीन असतील त्यांनी पटपट लाईव्हला लाईक करा. आज जो म्हणजे जे आर वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जो व्हायरल होतोय की त्याच्यामध्ये दावा केला जातोय की हाय महेश पाटील, एक number like done, thank you. Hello. त्याच्यामध्ये दावा केला जातोय की तीनशे सत्तेचाळीस तालुके महाराष्ट्रातील अतिवृष्टीबाधित दाखवण्यात आलेले आहेत, पण तो मॅसेजमध्ये खाली नाही कोणाची सही आहे ना त्याच्यामध्ये व्यवस्थित जी माहिती आहे कालच्या जी आरमध्ये जी माहिती दाखवलेली होती तशी कोणत्याही प्रकारची माहिती त्याच्यामध्ये दिसत नाही, फक्त तालुक्याची यादी दिसते, ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा नऊ तालुके म्हणजे कालच्या जी आरनुसार नऊ तालुके बाधित दाखवण्यात आलेले होते आणि आजच्या या त्या मध्ये तेराच्या तेरा तालुके बाधित दाखवले जाते, म्हणजे असं इतका फरक पडणार नाही. Like done, thank you. Hi शेतकरी, हॅलो.
तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आज अचानक त्याच्यामुळेच लाईव्ह घेतली, कारण जे शेतकरी ते विश्वास त्यांना म्हणजे विश्वास बसला त्यांना की बुवा हा जी आरच्या माध्यमातून आपला तालुका मंजूर झालेला आहे. साहेब बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुका आड झाला सर, आमदार साहेब यांची पोस्ट आहे. हा एक दोन त्याच्यामध्ये स हे होणार आहेत, पण त्याच्यामध्ये खाली कोणत्याही त्या जी आरमध्ये स सही नाही आहे कोणाची, त्याच्यामुळं नेमकं त्याच्याबद्दल सांगणं हे नाही आहे. आणि अजूनपर्यंत तो जे जी आर आहे तो शासनाच्या अधिकृत पोर्टलवरती नाही आहे, अजून तो अधिकृत पोर्टलवरती दाखवत नाही आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत अधिकृत शासनाच्या पोर्टलवरती दाखवत नाही तोपर्यंत कोणत्याच गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. मदतीचा दुसरा हप्ता कधी मिळेल सर? परभणी जिल्हा. सर मी लाईक केले आहे सर, तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितले जालना जिल्ह्यातील जाफराबाद भोकरदन दुष्काळामध्ये आले, बरं वाटलं, तुमचे मनापासून धन्यवाद, कारण सगळ्या प्रशासनापेक्षाही तुमच्यामुळं लवकर आम्हाला कळाले. Like done, thank you. शेतकऱ्यांना सरकार किती मदत करणार आहे? शेतकऱ्यांना आता तुम्हाला सांगत बसलो, जे ज्यांना सांगायचं होतं त्यांना बरोबर सांगितलं गेलं आहे. आता जो मेन मुद्दा हाच आहे की जोपर्यंत शासनाच्या अधिकृत पोर्टलवरती तो जी आर येत नाही तोपर्यंत त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. कारण जर का असं झालं तर शासनाला डबल मदत द्यावी लागणार आहे. डबल म्हणजे जवळजवळ शंभर तालुके त्याच्यामध्ये ॲड दाखवत येते. त्याच्यामुळं शासनाच्या अधिकृत पोर्टलवरती जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचा जी आर खरा आहे असं समजू नका. अजून तरी सध्या परिस्थिती तशीच आहे, कारण मी चेक केलं तर तेव्हा म्हणजे लाईव्ह चालू करण्याच्या पाच ते दहा मिनिटांआधी मी चेक केलं, शासनाच्या पोर्टलवरती कोणत्याही प्रकारचा तसा जी आर आलेला नाही आहे अजूनपर्यंत. मग हा जी आर आला कुठून हा प्रश्न उपस्थित होतो. ज्याच्यामध्ये मेहकर पण तालुका होता, त्याच्यामध्ये लोणार पण तालुका दाखवलेला होता. पहिले याच्या या काल जो जी आर प्रसिद्ध झाला त्याच्यामध्ये लोणार तालुका नव्हता, मेहकर तालुका नव्हता. का थे दादा, नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. जोपर्यंत शासनाच्या पोर्टलवरती येत नाही तोपर्यंत त्याचं काही अजून हे करू नका की आपला तालुका त्याच्यामध्ये आला आहे म्हणून. मी पण ती पोस्ट एक दोन याच्यावरती टाकली, पण ते नवीन असेल तर पटापट मेसेज करा. दहाच मिनटं लाईव्ह घेणार आहे आपण, दहा किंवा पंधरा मिनटं. भाऊ, किती हेक्टरपर्यंत मदत भेटू शकते? तीन हेक्टर, तीन हेक्टरपर्यंत आठ हजार पाचशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत. म्हणजे जर का तुमच्याकडे तीन हेक्टर जमीन असेल तर साडेआठ गुणिला तीन म्हणजे आठ त्रिक चोवीस, पंचवीस, साडेपंचवीस हजार रुपये तुम्हाला मिळतील. आणि जी अतिरिक्त मदत केली जाणार आहे राज्य शासनाच्या माध्यमातून हेक्टरी दहा हजार रुपये, ती तीस हजार रुपये तुम्हाला येणार. म्हणजे जर का तीन हेक्टर शेती तुमच्याकडे असेल तर जवळजवळ तेहतीस हजार आणि हे पंचवीस साडेपंचवीस हजार रुपये, मग पन्नास पंचावन्न हजार रुपये तुम्हाला येणार. सर काय राज्या राज्य सरकारकडून खरीप पीक विमा हप्ता कधी देतील? आमचे दोन हजार चोवीसचा खरीप विमा अप्रूव्ह बाय I C दाखवत आहे आणि क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे. प्लीज सर सांगा. संदीप आवचार दादा, हे जे स्टेटस आहे ना तुमचं सध्या काय दाखवते? अप्रूव्ह बाय I C दाखवते. अप्रूव्ह बाय I C म्हणजे तुमची अप्रूव्ह बाय I C एक तर अप्रूव्ह बाय I C दाखवत असेल किंवा क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत असेल, दोन्ही नाही दाखवणार. पहिला मुद्दा हा. नेमकं तुमच्या याच्यावरती काय दाखवते ते बघा आणि नंतर मला कमेंट करा. दहा पंधरा मिनटं लाईव्ह वाचणार आहे. एक तर अप्रूव्ह बाय I C दाखवेल किंवा क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवेल, दोन्हीपैकी एकच दाखवेल. एका वेळेस दोन्ही नाही दाखवणार एका स्टेटसमध्ये. हॅलो, आपला व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, म्हणजे व्हॉट्सअप चॅनल पण आहे, त्याच्यावरती कोणी नवीन असेल तर त्याच्यावरती पण जाऊन जॉईन होऊ शकता. त्याच्यावरती मी जे काय व्हिडिओ टाकतो ते सर्व व्हिडिओची लिंक टाकत असतो. त्याची लिंक एक तर तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये सापडेल, नाही तर मग ग्रुपच्या डिस्क्रिप्शनमध्ये सापडेल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये असेल, त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये असेल, अकोला जिल्ह्यामध्ये असेल. काल नऊ म्हणजे नऊ तारखेला काही म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा पहिले मिळालेला होता तरीही त्या शेतकऱ्यांचे परत स्टेटस चेंज होऊन तिथं क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवू राहिलं आहे. कारण माझं स्वतःचंच दाखवते. पीक विमा कधी दोन हजार पंचवीस फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये जेव्हा आता सध्या पीक कापण्याचे प्रयोग चालू आहे, पीक कापण्याचे प्रयोग त्याच्याकडे लक्ष देणं सर म्हणजे शेतकऱ्याला गरजेचं आहे सध्या. त्याच्यामध्ये आपल्या गावातील म्हणजे जिथं पीक कापणे प्रयोग होतो त्याच्याकडं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्या गा जिथं पीक कापणी प्रयोग होतो त्याच्यामध्ये आपल्या ज्या गावामध्ये होतो त्या गावातील सरपंच असेल, त्याच्यानंतर त्या गावातील काही शेतकरी असतील, त्याच्यामध्ये त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणत्याही प्रकारचा म्हणजे की पीक कापणी प्रयोग होत नाही. बऱ्याच जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्याचा दांगडू चालू आहे की बुवा पीक कापण्याचा प्रयोग चांगल्या शेतामध्ये घेतला, चांगल्या शेतामध्ये जर का घेतला पीक कापण्याचा प्रयोग तर कोणालाच पीक विमा येणार नाही. त्याच्यामुळं जिथं नुकसान झालेलं आहे, जिथं जमिनीचं पाणी थांबलेलं आहे, जिथं खरोखर नुकसान आहे त्या शेतामध्ये पीक कापण्याचे प्रयोग होणं गरजेचं आहे. जर का तिथं नाही झाले तर तुम्हाला पीक विमा येणार येणारच नाही. सर दोन्ही दाखवत आहे, व्हॉट्सअप चॅटिंगमध्ये अप्रूव्ह बाय अशी दाखवत आहे आणि P M F B Y पोर्टलवर कॅल्क्युलेशन हां, असं आहे का? जर आता अप्रूव्ह बाय I C म्हणजे तुमचा पीक विमा कंपनीनं मंजूर केलेला आहे असा त्याचा अर्थ होतो, आणि क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड म्हणजे तुमची प्रोसेस चालू आहे पण तुमची प्रोसेस अजून पूर्ण झालेली नाही असा त्याचा अर्थ होतो. मग आता दोन्हीपैकी कोणतं पकडावं आपण? दोन्ही शासनाचेच पोर्टल आहेत. अजून अतिवृष्टी मिळाली नाही, कधी मिळेल? आम्हाला मिळाली, तुम्हाला नसेल मिळाली तर काही दिवसामध्ये तुम्हाला पण मिळेल. ते पैसे टाकणं चालू आहे, कारण जे पहिले बावीसशे पंधरा कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले होते त्याचं वाटप चालू आहे. आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मिळालं, मला स्वतःला मिळाले. आणि जे शासनाच्या माध्यमातून अतिरिक्त दहा हजार रुपये मंजूर करण्यात आलेले होते ते देखील आता दिवाळीच्या आत येतील असं वाटतंय. सामायिक क्षेत्राची अतिवृष्टी मदत कधी मिळेल सर? सामायिक क्षेत्र असू द्या का कोणतंही क्षेत्र असू द्या, अतिवृष्टीची मदत ही सगळ्यांना सरसकटच वाटप केली जाते. पण तुमचे डॉक्युमेंट तुम्ही रेडी केले की नाही केले ते महत्त्वाचं आहे. तुमच्या तलाट्याकडं तुमचे म्हणजे आज सामायिक क्षेत्र असतील तर ते बाकीच्यांच्या सह्या वगैरे स्टॅम्प वगैरे लावून तुम्ही ते सबमिट करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं ते पहिलं सबमिट करा, तुमचे पैसे बाकीच्या लोकांच्या बरोबरच येतील. आतापर्यंत जर का नसतील आले तर, कारण सामायिक क्षेत्रामध्ये जे जे लोक असतात त्या त्या लोकांच्या सह्या आणि त्याचं त्यांचा आधार कार्ड हे आपल्याकडं तलाट्याला तलाट्याकडं आपल्याला जमा करावं लागत असतं. सर बरोबर आहे तुमचं, परंतु सरकारकडून सबसिडी मिळा मिळाल्यानंतर क्लेम कॅल्क्युलेशन होईल, आता होतील हो होईल की आता होतील. जिल्हा कोणता आहे तुमचा? जिल्हा सांगा मग सांगतो तुम्हाला मी. जर का बुलढाणा वगैरे असेल तर त्याचे काल परवा पण काही शेतकऱ्यांचे पडलेले आहेत. जर का सोलापूर, त्याच्यानंतर परभणी, लातूर, हिंगोली, त्याच्यानंतर नांदेड या जिल्ह्यातून जर का तुम्ही असाल तर हां बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही लोकांचे क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवते. काही शेतकऱ्यांना काल ते परवामध्ये त्यांचं स्टेटस चेंज झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना चार ते पाच दिवसाआधी आपण मागचा व्हिडिओ टाकला होता बघा, त्या दिवशी त्या दिवशी शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले होते. संग्रामपूर, मोताळा, त्याच्यानंतर जळगाव जामोदच्या शेतकऱ्यांचे, कारण त्या शेतकऱ्या शेतकऱ्यांचे जास्त मेसेज आलेले होते मला. छान विषय घेतला भाऊ. काही बाया बिनकामाचे ऑनलाईन येऊन दादा भाऊ करत बसतात. नाही, ते माझे घरचेच आहेत, ते माझे परिवारातलेच लोक आहे, बाकी कोणी नाही, ते ओळखीचेच आहे माझ्या सर्वे सारथी. <laughs> सर मी संग्रामपूर तालुक्यामधूनच आहे. हा मग त्यांच्या तिथलंच सांगतोय तुम्हाला मी. पाच ते सहा दिवसाआधी बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे पडले. ज्या त्या दिवशी आपण व्हिडिओ पण टाकला होता, त्या दिवशी बहुतेक दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकला होता मी सकाळी. सर दोन हजार चोवीसचा खरीपचा पीक विमा बुलढाणा तालुका कधी भेटेल? यील्ड बेस दाखवते. यील्ड बेसमध्ये रक्कम दाखवता का? यील्ड बेसमध्ये रक्कम दाखवत असेल तर भेटते, कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये यील्ड बेस मंजूरच झालेला नाही आहे, तिथं झिरो दाखवत असेल तुमचं. कारण मला माझ्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यामध्ये यील्ड बेस मंजूरच झालेला नाही आहे. कारण यील्ड बेस म्हणजे तुमच्या पूर्ण मंडळाला तो पीक विमा मिळत असतो. यील्ड बेस म्हणजे स्वतः म्हणजे क्लेम केला आणि मिळाला असं नाही, ते लोकलाइजच्या अंतर्गत होत असतं. आमचे कधी क्लेम कॅल्क्युलेशन होईल संग्रामपूर? होतील होतील, त्याच्यामध्ये बदल शंभर टक्के होणार. <laughs> चला भरपूर वेळ झाला, पंधरा मिनटं लाईव्ह घ्यायची होती, पंधरा मिनटं झाले आहेत. ते सांगा, शेतकऱ्यांमध्ये गोंधळ उडाला होता की हा जो जी आर आलेला आहे आताचा, जो व्हायरल होतोय व्हॉट्सअप ग्रुपवरती, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती तो शेअर केला जातोय, त्याच्यामध्ये दावा केला जातोय की तीनशे सत्तेचाळीस तालुके महाराष्ट्रातील अतिवृष्टी बाधित यादीमध्ये आलेले, परंतु अद्यापर्यंत त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण आलेलं नाही आहे आणि सरकारच्या अधिकृत पोर्टलवरती तसा कोणताही जी आर आलेला नाही आहे. जोपर्यंत सरकारच्या अधिकृत पोर्टलवरती येत नाही तोपर्यंत त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, हे सांगण्यासाठीच लाईव्ह घेतलेली होती. भाऊ एल बेसमध्ये रक्कम दाखवत आहे, पेयाबल क्लेम अमाऊंटमध्ये दाखवते का? पेयाबल क्लेम अमाऊंटमध्ये दाखवत असेल तर ती रक्कम तुम्हाला मिळणार. तुमचा तालुका कोणता आहे ते सांगा मला पहिल्यांदा.
मग आम्हाला पण येतील ना हो, तुम्हाला आले तर. सर ॲक्युरेट कधी होईल? विनोद पाटील कुठले सांगितले यांनी? विनोद पाटील कुठले? सर ॲक्युरेट कधी होईल? ॲक्युरेट तुम्हाला कोणीच सांगू शकत नाही. पीक विम्याचा अधिकारी सुद्धा तुम्हाला ॲक्युरेट सांगू शकत नाही त्याचे स्टेटस कधी चेंज होतील असं. पण होतील एवढं मात्र नक्की आहे, कारण क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड हे चेंज होण्यासाठी असतं आणि ते चेंज होणार. मग त्याच्यामध्ये तुम्हाला एकतर रक्कम मंजूर होईल, नाही तर मंजूर होणार नाही, पण ते चेंज होणार एवढं मात्र नक्की आहे. सर किनवट आहे का? कशामध्ये? जे आरमध्ये का? कोणत्या जे आरमधलं विचारताय तुम्ही? नांदेड जिल्हाच नव्हता त्याच्यामध्ये. नांदेड जिल्हा त्याच्यामध्ये ॲड होणार हे मात्र नक्की आहे, पण सध्या तरी कि किनवट असेल आणि नांदेड जिल्ह्यामधल्या कोणताही तालुका असेल त्या अतिवृष्टीच्या यादीमध्ये नाही आहे. जी मेन आपली सरकारच्या माध्यमातून जी जाहीर जारी करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये नाही आहे. पण त्याच्यामध्ये नसलं तरीही नांदेडमध्ये म्हणजे सर्वात जास्त नुकसान दाखवलेलं आहे आणि तिथले सर्व मंडळं आणि तालुका त्या तालुके त्याच्यासाठी पात्र ठरणार म्हणजे ठरणार, त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. काय आहे? मधुकर सावरकर. कारण नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान दाखवलेलं आहे या वर्षीच्या अतिवृष्टीमध्ये, त्याच्यामुळं नांदेड घेणंही घेणं आहे आणि नांदेडचे सर्व तालुके आणि मंडळ त्याच्यामध्ये बसणार म्हणजे बसणारच. बुलढाणा, काय बुलढाणा? एका शब्दावर काय सांगू तुम्हाला मी आता? बुलढाणा जिल्हा माझा सुद्धा आहे एवढं सांगू शकतो मी. पुढं काही विचारायचं असेल तर ते सांगा, नाहीतर लाईव्ह बंद करतोय. Thank you sir, welcome. चला भरपूर वेळ झाला आहे, पंधराच मिनटं लाईव्ह घेणार होतो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये रविवारी. रविवारी संध्याकाळी आठ वाजता आपले लाईव्ह असते. बुलढाणा चिखली तालुका, मी पण चिखलीचाच आहे. मग काय ता सांगायचं चिखलीबद्दल? चिखली हा तालुका अतिवृष्टीच्या यादीमध्ये बसलेला आहे. तुम्हाला पैसे जमा झालेले असतील, जर मला झाले, कारण मी चिखली तालुक्यामध्ये मुंगसरी गावचा आहे. हाय संजय गायकवाड बोला.
मला अतिवृष्टीचे पैसे हेक्टरी साडेआठच्या हिशोबानं पैसे आलेले आहेत, पण ते त्यांनी क्षेत्र कमी दाखवलेलं आहे, त्याच्यामुळं मला दोन म्हणजे जितकं क्षेत्र आहे माझं त्याच्यापेक्षा थोडे कमी आले, पण आलेले आहेत. आणि आता जी अतिरिक्त मदत आहे राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी दहा हजार रुपये प्रति हेक्टर, ती यायची बाकी आहे, ती लवकरच आपल्याला सर्वांना येणार आहे. जमलं तर दिवाळीच्या आत येईल, नाही तर मग दिवाळी झाल्यावर पण येऊ शकते. आता जसं राज्य सरकार निधी खाली पाठवतं तसे ते पैसे जमा होतील. प्रमोद मांडवे, तुम्ही कोणत्या गावचे? अंजनगाव सुर्जी, सातेगाव महसूल मंडळ अमरावती. अंजनगाव सुर्जी आहे अमरावतीमधले मंडळ ना. एक मिनटं मी चेक करतो. अमरावतीमधले धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा आणि नांदगाव ते नाही आहे. हे अंजनगाव सुर्जी मंडळ नाही आहे सध्या तरी बरं का. जी कालची यादी प्रकाशित करण्यात आलेली होती त्याच्यामध्ये दिवाळी सेलिब्रेशन, दिवाळी की पहली. चला भरपूर वेळ झाला, वीस मिनटं झाले, पंधरा मिनटं घ्यायची होती. चला तुम्ही सर्वजण लाईव्हमध्ये आला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. भेटू रविवारी संध्याकाळी आठ वाजता नियमित लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care. काय सांगितलं यांनी? धाडप, धोडपचे आहे का तुम्ही? धोडप असेल ते, धाडप नाही का? धाडमधले. नालायक सरकार आहे, आता त्याला काय करणार? मी लाईक केलंय. पवार लक्ष्मण, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझे गाव येथून मी नमस्कार नमस्कार नमस्कार. नाशिकमधलं तुमचं कोणतं गाव आहे तुमचं? चांदवड. चांदवड पण याच्यामध्ये आहे बरं का, अतिवृष्टीच्या यादीमध्ये आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पण पैसे लवकरच येतील. राज्य सरकारच्या माध्यमातून जे हे केलेले हेक्टरी साडेआठ हजार रुपये आणि अतिरिक्त दहा हजार रुपये असे.
चला, बाय बाय, गुड नाईट सर्वांना. रविवारी या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रविवारी आठ वाजता लाईव्ह असते. काही विचारायचं असेल तर तिथे विचारू शकता. वादवराडी येथून सर मला बंद करायच्या वेळेस येता. सर मला काय, सर मला बोला पटपट. दोन मिनटं थांबतो तुमच्यासाठी. आठ वरिष्ठचे पै अतिवृष्टीचे पैसे आले नाहीत. कोणता ता जिल्हा, कोणता तालुका? पटकन बोला, मला लाईव्ह बंद करायची आहे. लातूर, लातूर त्याच्यामध्ये पात्र होणार आहे, तरी लातूरची बघतो मी. लातूरची जी नजर अंदाज पैसेवारी आलेली आहे ना, ती पन्नास पैशाखाली आलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यातले पूर्ण मंडळ आणि तालुका त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बसणार म्हणजे बसणार. नंबर नाही देऊ शकत इथं लाईव्हवरती, नंबर नाही देऊ शकत. तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन व्हा, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सापडेल किंवा कम्युनिटी पोस्ट टाकलेले आहे त्याच्यामध्ये तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सापडेल. त्या तिथं जॉईन जॉईन व्हा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची अपडेट तिथं मिळत राहील. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.